नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणारी नवीन मालिका हळद रुसली कुंकू हसलं सध्या जोरदार चर्चेत आहे. या मालिकेच्या चित्रीकरणाला सुरुवात झाली असून सेटवरील काही फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या मालिकेत फुलाला सुगंध मातीचा फेम अभिनेत्री समृद्धी केळकर आणि मन धागा धागा जोडते नवा या मालिकेतील अभिनेता अभिषेक रहाळकर ही नवी कोरी जोडी प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. समृद्धी आणि अभिषेक यांच्यातील ऑनस्क्रीन केमिस्ट्री कशी जुळते हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेचा प्रोमो नुकताच प्रदर्शित झाला असून त्याला प्रेक्षकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. अभिनयासोबत ऑनस्क्रीन धमाल मस्तीचे क्षण या फोटोमधून समोर येत आहे. झपाटला फेम अभिनेत्री पूजा पवार देखील या मालिकेत अभिषेक रहाळकरच्या आईच्या म्हणजेच बाळजाबाईच्या लक्षवेधी भूमिकेमध्ये दिसणार आहे. सात जुलैपासून सोमवार ते शनिवार दरम्यान दुपारी एक वाजता ही मालिका स्टार प्रवाह वाहिनीवर प्रसारित होणार आहे.